आणि आता बातमी नाशकातनं. नाशिकमध्ये भाजपच्या आमदार devyani farande आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार vasant gite यांची घोषणाबाजी झाली आणि बाचाबाची सुद्धा झाली. भद्रकाली परिसरात ही घटना घडली. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले आहेत. परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. आपण बघतोय की ही दृश्य बघतोय, पोलिसांनी आत मध्यस्थी केलेली आहे. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. किशोर, नेमका काय घडलाय प्रकार?
vasant gite हे माजी आमदार आहेत परिसरात, त्याचबरोबर devyani farande या तेथील स्टँडिंग आमदार आहेत. दोघांमध्येही समोरासमोर तुतू मैमय झाली कार्यकर्त्यांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर तुतू मैमय झाल्याने पोलिसांनी तातडीने या ठिकाणी तणाव होऊ नये म्हणून दोघांनाही ताब्यात घेतले आणि तणावपूर्ण शांतता या ठिकाणी आता सुरू आहे. सौरभ,
निश्चितच. आणि आता नेमकं काय वातावरण आहे? पोलिसांनी मध्यस्थी केल्याचं कळतंय किशोर.
पोलिसांनी मध्यस्थी केली कारण आता ही विधानसभा निवडणूक आहे, ही लोकसभा निवडणूक आहे, पण येणारी विधानसभा निवडणूक असल्यामुळे दोघांची वर्चस्वाची लढाई आहे आणि हा बहुसंख्य भाग हा मुसल मुस्लिम बहुसंख्य भाग असल्याने या ठिकाणी दोघांचंही वर्चस्व असल्याने या परिसरात तणाव निर्माण झाला होता. सौरभ.
निश्चितच किशोर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.